खाना का आबा?
हे बेस्ट आहे. वा वा, काय बघायचं.
हा.
नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सण वगैरे सगळे झाले, दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं. आता पुढे मार्गशीर्ष महिना चालू होईल. त्या अगोदर थोडंसं बरेच दिवस झाले इच्छा होती की आबांच्या बरोबर मच्छी खायची. मागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आबा मी चिकन वगैरे मस्त आबाने खाल्लेलं होतं. आता ते म्हणले होते की मला मच्छी खायची आहे, तर धाराशिवला एका ठिकाणी खूप छान मच्छी भेटते असे समजलं एका हॉटेलमध्ये. तर आता तिकडं जायचं आहे आणि आज आबांना मच्छी चारायची मस्तपैकी. तर तुम्ही कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मी आणि आबा चाललोय धाराशिवला मच्छी खाण्यासाठी. का आबा, मच्छी काटापिटाचा त्रास होत नाही की?
हा हे नाही, सोलून खायचं त्याला काय, बघून खायचं.
हा, नाहीतर पुन्हा व्हायचे अपदा.
नाही नाही.
आता आम्ही आलोय धाराशिवच्या हॉटेल वशीम इथे मच्छी खाण्यासाठी. स्पेशल येरमाळा मच्छी या ठिकाणी भेटते, एकदम नंबर एक. आबा त्या जरा ताव मच्छीवर
हा घ्यायचा आणि सोडायचं काय त्याला,
चला मग. हा
टमाटा कडक दम मच्छी
मच्छी मच्छीच घ्यायची का आपण?
काय दुसरं घ्या सोड काय त्याला.
काय मग आता आपण मच्छी तर खायला आलो.
चिकन आहे, अंडाकडी आहे,
मच्छी
दीडशे.
आणि मच्छी घ्या म्हणलं,
टमाटा देऊ का कडक देऊ का दम देऊ?
मच्छी फ्राय मच्छी घ्या.
गोव्या टमाटे,
हम्म
गोव्या टमाटे.
काय सूप सूप आहे आबा, बघा कसं लागतं जरा.
वा भारी की हो, बेस्ट.
हा माशाचं सूप आहे, माशाचं
हा चांगला आहे.
सूप मस्त आहे.
हम्म
आणि नवीन हॉटेलमध्ये आल्यानंतर जेव्हा ऑर्डर दिली जाते तेव्हा विचारतात काय काय घ्यायचं काय नाही. आता इथं दोन तीन प्रकार सांगितले त्यांनी. आपण नवीनच आलोय हॉटेलमध्ये, त्याच्यामुळं जास्त आपल्याला काय माहितीच नव्हतं, पण म्हणून मच्छी फ्राय फक्त घेऊन या म्हणून सांगितलं त्यांना. बघूयात आता कशी टेस्ट होते, कशी चव आहे त्याची. आबा पण खातील मस्तपैकी मच्छी.
साधं पापड सांगितलं होतं, आता घेऊन आले. आबा पापड घ्या,
घेतो घे, घ्या की तुम्हाला बी घ्या एक.
बघा कसं लागतंय पापड, काय नाही. स्टार्टर आहे, जरा सुरुवातीला भूक वाढावी म्हणून. <laughs>
हा
नाईन्टी फिंटी काय घ्यायची का आबा?
हे नका नका, नाही नाही.
घेत ना ना तुम्ही? मग बरं आहे. हॉटेल सिंपलच आहे, बैठक व्यवस्था पण सिंपल आहे आणि बाहेर पण थोडीशी व्यवस्था केलेली आहे, नंतर दाखवतो. माशाचं सूप पहिल्यांदाच घेतलं बघा आबा मी, त्याच्या आधी कधी माशाचं सूप हे केलेलं नव्हतं.
हम्म
मटणाचं चिकनचं सूप हे केलं, माशाचं पहिल्यांदाच आहे बघा.
ही पहिलीच बारी आपली.
मस्त लागलं पण.
हे चोवीस तास.
आले बघा आबा ऑर्डर. रस्सा रस्सा हे आले मच्छी, कडक एकदम मस्त फ्राय केलेले. आता रस्सा घेऊन येते.
हम्म
काट्याची तर भीती नाही की आबा?
हे नाही नाही, बघून पाहते त्याला काय.
हा हा, काय टेन्शन घेऊ नका. हा
नाही नाही,
भाकरी आणा बरं का, भाकरी. हा रोटी नको, भाकरी आणा. रश्याचा कलर तर मस्त वाटायला बघा.
वरून तर दिसायला बाबा, आता खाल्ल्याशिवाय काय कळत.
तेल ते चलतंय की तिखट खणखणीत आबा तुमची तब्येत अजून.
चालतं चालतं चालतं.
हा खायला ते.
हे
हा भाकरी करा. चार चार आल्या चार.
हम्म मी पण घेतो आबा रस्सा.
घ्या घ्या तुम्हाला.
मस्त कलर तर आवडीचा आहे बघा माझ्या कलर ही.
हा
बघा बरं, खाऊन बघा एकदा मासा खावा आधी आणि मला सांगा कसं झालंय, म्हणजे मी पण खातो लगेच.
छान आहे, बेस्ट आहे.
हम्म भाकरी घ्या बघा इथं.
घेतो घे.
तुम्हाला घ्या, तुम्हाला भाकरी बरोबर खावा आता निवांत. हा,
हम्म
खूप छान मच्छी या ठिकाणी भेटले. ह्याच्यामध्ये काटे वगैरे काही नाही आहेत, परंतु मोठे काटे आणि एकदम छानपैकी शिजवलेली पण आहे आणि याची चव पण एकदम मस्त आहे. येरमाळ्याची मच्छी स्पेशल हॉटेल वशीम जे आहे धाराशिवला. मी बऱ्याच जणांना विचारले की मच्छी चांगली कुठे भेटते, त्यावेळेस तिथलं हॉटेलचं नाव मित्रांनी सांगितलेलं होतं आणि आबांना पण घेऊन यायचं होतं मच्छी खाण्यासाठी. मागच्या एका व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आबाने चिकनावर चिकनवर ताव दिलेला होता चांगला. त्यावेळेस त्या दिवसापासून बरेच दिवसापासून म्हणलो आता मच्छी एकदा खावी आबा बरोबर, आणि म्हणून धाराशिवला इथं आलो. खूप छान चव पण आहे इथले आणि भाजी पण मस्त बनवलेली आहे खूप छानपैकी.
काय
हाय
आहे
बस का?
हाय
शेरवा
आहे आहे
भाकरी भाकरी बेल गरम
आहे.
हा काय
भाकरी.
आणि इथली सेवा पण चांगली आहे, क्विक सर्व्हिस ज्याला म्हणतो. हॉटेल जरी सिंपल दिसत असलं तरी इथं गर्दी पण पाठीमागे खूप आहे, तिकडे लोक जेवत आहेत. मच्छीची चव एकदम म्हणजे ताजी मच्छी आहे, त्याच्यामध्ये कुठला वास वगैरे नाही, काय नाही, तेच मस्त बनवलेली आहे. छान लागले आबा,
चोवीस टाइम
मऊ मऊ पण आहे ना, ताजी ताजी.
मऊ आहे, मऊ. हा, ताजा आहे मासा, ताजा.
सावकाश खावा निवांत, काटे बघून.
हा, मुंडक्यातच जर काटा असते तो, बाकीचे काट काय करीत नाही
हम्म
ते जरा बघून खावा.
तुम्हीच खावा, मी काय खातो निवांत, बघू काटे.
हा, हे का काट.
हम्म सावकाश खावा.
हा हा,
ये बाबूराव का
काला करालो म्हणलं, काला करतो, कांदा लिंबू सगळं आहे जागेवर, काय त्याला.
हा हा ना, काला करून काला करून मच्छी अशी खावा मस्त पैकी.
हा,
करा काला करा आधी, एक खावा घास. छान आहे का बा?
हे बेस्ट आहे, बेस्ट.
हा जुन्या लोकांचे फुरक्या मारायची सवय लय मस्त असते. हा, त्याच्याशिवाय चवच येत नाही का नाही कधी?
हा. नाही, पण जेवणच जात नाही.
हा, एक रिकामा ग्लास द्या की आमच्या आबाला पाणी प्यायला येत नाही बाटलीत. सावकाश खावा आबा.
होय, बेतानं चालू आहे
हा.
का थोडा पण द्या गे बस.
आबा रस्सा देऊ का? घ्या अजून थोडा कुस करून खावा. अजून भाकर का तिकडे घ्या.
हा हा
मच्छी देऊ का ह्यातली?
नग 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 हे खायलो की काय
ती खावा, ती मच्छी खावा. हा आबा खाल्लं का मास?
ना पाक केलं सगळं आहे.
हा
आजचं बस कसं आहे म्हणलं तर पहिल्यांदा एवढं मासं खाल्लं मी.
हा
हा खात होतो पण काट्याला बिहून बिहून काटाच नाही माशात.
हा हा मस्त लागले ना?
हा हे चविष्ट बेस्ट.
चला आता बाहेर गेल्यावर तुम्हाला एक पान मस्त पैकी देतो खायला, मग जाऊ आपण. हा
हा
साधं का मसाला?
मसाला घ्यायचे कवा तरी खायचा असतंय.
मसाला पान द्यावा आबा. घ्या आबा.
ही काय मेन कपड लावलंय काय?
नाही नाही खावा, हे काटे काढून वरचे. हम्म, खावा आता खावा.
वा वा, काय बघायचं
हा <laughs> तुम्ही बी खाता की पान?
आम्ही साधं खातो आपलं तंबाखू हे.
कसं वाटायलंय पान?
लय जोरात.
चला मग आता तुळजापूरला चला.
चला घे.